प्रेक्षक हो नमस्कार. यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता, म्हणजे जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देव रमण करतात. मराठी संस्कृतीमध्ये अनेक स्त्री संतांचे योगदान आपल्याला दिसून येते आणि या संत स्त्रियांनी केलेले हे योगदान आपल्या देशासाठी, मराठी माणसासाठी नक्कीच एक अभिमान वाटावा असेच आहे. स्त्री संतांनी केलेलं कार्य या विशेष कार्यक्रमातून आपण पाहूयात. संत जनाबाई. संत जनाबाईंचा जन्म हा इसवी सन 1258 मधला. संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन वारकरी संत कवयित्रींपैकी म्हणून महाराष्ट्रात सर्वत्र लोकप्रिय आहेत. महाराष्ट्रातील खेडोपाडी स्त्रिया आजही जात्यावर दळण कांडताना त्यांच्या ओव्या गातात. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिया कांडिता तुझ गाईन अनंता, दळिया कांडिता तुझ गाईन अनंता हे त्या नेहमी म्हणत असत. त्यांच्या नावावर एकूण 350 अभंग संत गाथा या ग्रंथामध्ये समाविष्ट केलेले दिसून येतात. संत जनाबाईंची भावकविता ही भगवंताच्या प्रेमानं ओतप्रोत भरलेली, त्यात वात्सल्य, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण, स्त्रीविषयीच्या भावना प्रकर्षानं आपल्याला दिसून येतात. त्यांच्या लेखनाची भाषा ही थेट माणसांच्या हृदयाला जाऊन भिडणारी होती. संत जनाबाई आपल्या लेखणीतून म्हणतात, स्त्री जन्म हणवुनी न व्हावे उदास, स्त्री जन्म हणवुनी न व्हावे उदास, साधू संता ऐसे केली जनी, साधू संता केले ऐसी जनी, संतांचे घरची दासी मी अंकिली, विठोबाने दिली प्रेमकळा. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय स्त्री संत संत मुक्ताबाई. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचं दालन भावसंपन्न केलं, ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली, ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात देखील वाढल्या, भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या संत ज्ञानोबारायांची बहीण म्हणजे संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाईंचा जन्म महाराष्ट्रातील आपेगावात इसवी सन 1279 साली झाला.
या महाराष्ट्रातील महान संत कवयित्री होऊन गेल्या. संत मुक्ताबाईंना मुक्ताई या नावानं सर्वत्र ओळखलं जात असे. 8 वर्षाची मुक्ताई 1400 वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेने चांगदेव महाराज म्हणतात, मुक्ताई करे लेईले अंजन. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे अभंग एकूण 42 इतके आहेत. त्याचबरोबर त्यांनी हरिपाठाचे देखील अभंग लिहिले. आयुष्यभर लोकांचा शब्दरूपी शस्त्राने जरी त्यांना त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा, अशा शब्दामध्ये समजावताना मुक्ताच्या शब्दाचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग म्हणून ओळखले जातात. योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत ज्ञानोबारायांनी समाधी घेतल्यानंतर त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ यांनी मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता ते निघाले. ते तापी नदीवर आले असता अचानक वीज कडाडली. संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. 12 मे 1297 मुक्ताबाईंची समाधी जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे बांधण्यात आली. संत महदंबा रुपाईसा या मराठीतील पहिल्या स्त्री कवयित्री. 13व्या शतकात परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्थापन केलेल्या महानुभाव पंथातील ज्येष्ठ संन्यासिनी म्हणजेच संत महदंबा. ती पंथाची मोठी आईच होती. सर्वजण त्यांना आई मानत असत. संत महदंबेचे लीळाचरित्र, श्री प्रभू चरित्र, स्मृतिस्थळ आणि धवळे हे 4 ग्रंथ संत महदंबेचे प्रसिद्ध आहेत. संत महदंबा यांची एक रसाळ रचना. ऐसे मान ऐकवोनी मानवले जगन्नाथू, दारुका कवरी आणविला रथू, अरुढले कृष्णनाथ रावो, सरिता विप्र जो आनंदे निर्मरू, कव्हणा नेणता देवो चाले, कौंडण्यपुरा वेगव तरू. संत सोयराबाई या 14व्या शतकातील मराठी कवयित्री असून संत चोखोबांच्या त्या पत्नी होत्या. त्या स्वतःला त्यांच्या अभंगांमध्ये चोखोबाची महारी असे म्हणत. अत्यंत साधी, सोपी आणि रसाळ भाषा, त्याचबरोबर जगण्याचे वास्तव रोखठोकपणे मांडणाऱ्या संत सोयराबाई. स्त्रीच्या पाळीचा विटाळ, त्या काळी होणारा त्रास यावर त्या देवालाच विचारतात. त्या म्हणतात, देहासी विटाळ म्हणती सकल, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहीचा विटाळ देहीच जन्मला, सोवळा तो झाला कवण धर्म. सोयराबाईंचा असा विश्वास होता की केवळ शरीर अपवित्र किंवा प्रदूषित असू शकते, परंतु आत्मा कधीही अशुद्ध नसतो. ज्ञानार्जन हे शुद्धच असते. अशा या संत सोयराबाई. प्रेक्षक हो, त्यांचा रंगी रंगला श्रीरंग अवघा रंग एक झाला हे देखील रसाळ भाषेतील काव्य आजही आपण आनंदाने ऐकतो. इसवी सन 15व्या शतकातील वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाच्या कवयित्री संत कान्होपात्रा. सकल संत गाथेत कान्होपात्रेचे 33 अभंग आपल्याला पाहायला मिळतात. मनाचे स्थान आणि विठ्ठल भक्तीच्याच अभंग रचना लाभलेल्या म्हणूनच कान्होपात्रा सर्वत्र प्रसिद्ध आहेत. कान्होपात्रा दिसायला अतिशय सुंदर, देखण्या आणि तितक्याच नाजूक देखील होत्या. त्यामुळे त्यांना बिदरच्या बादशहाने पकडून आणण्यास सांगितले तेव्हा त्यांच्या मदतीला कोणीच धावून आले नाही. आपले शील भ्रष्ट होऊ नये म्हणून त्यांनी त्या पंढरपूरच्या विठुरायाकडे गेल्या आणि त्याच्या पायास कडकडून मिठी मारली आणि आर्तवाणीने पांडुरंगाचा धावा केला. देवापासून दूर जाण्याची कल्पना त्यांच्यासाठी असह्य होती. त्या देवाला म्हणाल्या, नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाहे. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरी अले, मजलागी जाहले तैसे देवा. मोकलून आस जाहले उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात. आणि अखेर आपल्या विठूचरणी त्यांनी देह ठेवला. कान्होपात्रेच्या अपूर्व भक्तीने अखेर त्यांना सर्वातून मुक्ती मिळाली. विठ्ठलाचे पाय न सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीज अशक्यच होतं. अशी असीम भक्ती असणाऱ्या शक्तीला त्रिवार वंदन. श्री संत वेणाबाई. इसवी सन 1627-28 या काळातील या मराठी संत वेणाबाई. बहु कष्टलो पातलीची स्वदेशा, प्रजा बोलती कोलदे राघवेशा. मध्ययुगीन काळात विधवा स्त्रीनं कीर्तन करणं ही एक क्रांती असायची. पण वयाच्या केवळ 10व्या वर्षी विधवा झालेल्या संत वेणाबाईंनी समर्थ रामदासांचे शिष्यत्व स्वीकारून त्या कीर्तन करू लागल्या. वेणाबाईंनाच उभे राहून कीर्तन करण्याचा अधिकार मिळाला होता. वेणाबाईंची कीर्तन सादरीकरणाची शैली ही वेगळी आणि उठावदार देखील होती. त्या स्वतः गीतरचना, अभंग रचना करतच असे. त्यासोबतच त्यांचा गट देखील असे. दास विश्रामधाम या ग्रंथाचे कर्ते आत्माराम बुवा वेणाबाईंचे वर्णन फार सुंदररित्या करतात. धन्य वेणाई वेणू मोहित, वेणू वीण गाय सप्रेमयुक्त.
वेणुधर हरी होय तटस्थ, वेणांकधर वाणी मोहळे. अशा या संत श्री वेणाबाईंना आदराने वेणास्वामी असे देखील म्हटले जायचे.